राज्याच्या राजकारणातले चर्चेतले काका पुतण्या एकाच आठवड्यात दोन कार्यक्रमात एकत्र. पहिला कौटुंबिक, दुसरा सामाजिक. म्हटलं तर यात काहीच बातमी नाही, म्हटलं तर यात आहे. कारण पवार हे महाराष्ट्राच्या राजकारणातलं गाजणारं कुटुंब. खासदार, आमदार, उपमुख्यमंत्री आणि माजी केंद्रीय मंत्री, मुख्यमंत्री अशी पदं निभावणारं पवार कुटुंब. पण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली आणि या कुटुंबाची राजकीयदृष्ट्या अधिक चर्चा सुरू झाली. लोकसभा, विधानसभा या निवडणुकीतही पवार कुटुंब एकमेकांसमोर आव्हान देत मैदानात उभं होतं. हार जीत दोन्ही बाजूंनी अनुभवली. लोकसभेला सुप्रिया सुळेंनी सुनेत्रा पवारांचा पराभव केला, तर विधानसभेला अजित पवारांनी युगेंद्र पवारांना अस्मान दाखवलं. इतकं होऊनही हे पवार घराणं कुटुंब म्हणून एकत्र असल्याचं अनेकदा समोर आलं. दोनच दिवसांपूर्वी अजित पवार यांचा मुलगा जय पवार आणि ऋतुजा पाटील यांचा साखरपुडा झाला. यावेळी उपमुख्यमंत्री असलेले अजित पवार हे काका शरद पवार आणि काकी प्रतिभा पवार यांच्या स्वागतासाठी स्वतः गेटवर पोहोचल्याचं पाहायला मिळालं. जय पवार यांनी भावी पत्नीसह आजोबा आजींचे आशीर्वाद घेतल्याचंही समोर आलं. तर आज रयत संस्थेच्या कार्यक्रमानिमित्त शरद पवार आणि अजित पवार पुन्हा एकत्र दिसून आले. वयस्कर शरद पवारांना आकडेवारी वाचण्यात आलेली अडचण अजित पवारांनी दूर केली. अजित पवारांनी आकडेवारी वाचून दाखवल्याचं पाहायला मिळालं. या दोन्ही घटनांची सध्या राज्यात चर्चा सुरू आहे. महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला जपण्याचं हे एक उदाहरण म्हणून पवार कुटुंबाच्या या कृतीकडे पाहिलं जात आहे. तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.